की राइड एक्साइड.
पासून बैलगाडा प्रेमींना वेड लागलं फक्त श्रीनाथ केसरीचं आणि तो क्षण येची देई येची डोळा पाहतोय हा बैलगाडा क्षेत्रातला सुवर्ण सोहळा.
वैभव जाधव, वैभव जाधव स्टेज पशी या. सूरज पाटील वायफळे स्टेजच्या समोर या.
खेळ गोवंशाचा, जिव्हाळा शेतकऱ्यांचा, उद्देश एकच, गोवंश संवर्धन.
वैभव जाधव,
त्यासाठीच आपल्याला भेटण्यासाठी काही क्षणात येत आहेत या राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा उपमुख्यमंत्री. शिवसेनेचं पहिलं अधिवेशन संपन्न होत असताना भेट देण्यासाठी येत आहेत पैलवान संतोष दादा वेताळ. आपणास विनंती असेल आपण स्टेजवर चला.
वैभव जाधव देशिंग स्टेजच्या समोर या.
संतोष आबा वेताळ, पैलवान संतोष आबा वेताळ आपणास बोलवलंय या स्टेजवर. Santosh Aba Vetal. Hello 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 hello.
Bapu Khot गाडीवान stage जवळ यायचं आहे. बापू खोत.
हॅलो संतोषाबा वेताळ, संतोषाबा, संतोषाबा इकडे जरा लक्ष द्या. संतोषाबा, संतोषाबा वेताळ, चंद्रहार दादा आपणाला बोलवतात, इकडे लक्ष द्या या स्टेजवरती.
अहो घ्या ना ऑब्जेक्शन, तिथं भरा ना दोन हजार रुपये. हे काय यांच्याकडे, आयोजकांच्याकडे.
सर, विकास सर, विकास सर, बोला बोला.
सौरभ क्रेन वरून खाली उतर.
आताचा निकाल चाकोरी क्रमांक पाच.
हा पाच, गट क्रमांक दहाचा निकाल, दहाचा निकाल आहे.
न भूतो न भविष्य तो असा हा सोहळा.
तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी श्री संत सद्गुरू बाळूमामा प्रसन्न श्री सिद्धनाथ प्रसन्न सागर शेठ कटरे, गानंदा पॉवर प्लस कराड आराधना बार खरसुंडी या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेता बैलगाडी मालकाचं, त्यावर बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
झाले बहु होतील बहु आहेत बहु पण या सम हे नाव. डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार दादा पाटील आयोजित देशातलं सर्वात मोठं बैलगाडा शर्यत मैदान.
Hello hello hello.
Pappu driver Islampurkar आबाची गाडी आणायला जायची आहे गट क्रमांक चौदा मध्ये.
नजर जावी तेवढी गर्दी, नजर फिरावी तेवढी गर्दी,
सुंदर अशी गाडी पाहिली सागर शेठ कटरे कटरेवाडी गानंद पॉवर प्लस कराड आराधना बार खर्जुलीकरांचा या ठिकाणी दुर्गा पाहला.
असा गर्दीचा उच्चांक तुटला.
सुंदर अशी गाडी पळवली आणि त्याच्यासोबत बिजल्या पाहला.
श्रीनाथ केसरी शिवसेना पहिलं अधिवेशन.
सुंदर अशी गाडी पळवली बिजल्या आणि दुर्गाची गाडी सेमीला पात्र. घरचा साज पाहला.
थोड्याच वेळात राज्याचे माजी उपमुख्यमंत्री तथा उपमुख्यमंत्री शिवसेना.
डॉक्टर राहुल डॉक्टर छत्रपती संभाजीनगरकर स्टेजपाशी या.